मित्रांनो, तुम्हाला जर परफेक्ट Youtuber बनायचं असेल, Youtuber तुम्हाला व्हायचं जर तुमचं स्वप्न असेल तर पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूबमध्ये एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग शिकणं खूप गरजेचं आहे. आणि काय काय गोष्टी असतात, जसे की टायटल लिहिणं, डिस्क्रिप्शन लिहिणं, एखादा इमेज क्रिएट करणं, एखादा थंबनेल बनवणं, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला येत असतील ना तर तुम्ही Youtuber बनू शकाल. आणि Youtuber बनल्यानंतर तुम्ही खरोखरच सांगतो लाखो करोडो रुपये तुम्ही कमाई करू शकाल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या सगळ्या गोष्टी मेहनतीवरती डिपेंड आहेत. नाहीतर तुम्ही म्हणाल की आज मी Youtuber बनलोय आणि मी आतापासून सुरुवात केलेला आहे आणि महिनाभर मी प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मला काहीच मिळालं नाहीये, ऐकलेलं सर्व खोटं आहे असं तुम्हाला वाटेल. त्यासाठी तुम्ही एक जिद्द तुमच्या मनामध्ये पाहिजे. जर Youtuber बनायचं असेल तर कसं, चॅनल क्रिएट केल्यापासून ते पूर्णपणे यूट्यूबच्या पैसे कमाई करेपर्यंत मी तुमच्यासोबत राहील. फक्त जर तुम्हाला Youtuber बनायचं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला Youtuber बनायचं असेल तर कोणकोणत्या क्वालिटी तुमच्यामध्ये पाहिजे. थोडंसं लिखाणाचं तुम्हाला आवड पाहिजे, म्हणजे जसं की तुम्ही टायटल लिहू शकता, डिस्क्रिप्शन लिहू शकता, एखादा कीवर्ड्स तुम्ही सर्च करू शकता. तुम्हाला थोडंसं डोकं पाहिजे. थोडंसं डोकं म्हणजे काय की लवकर success व्हायचं असेल तर तुम्हाला थोडं डोकं पाहिजे, नाहीतर तुम्ही काही पण व्हिडिओ टाकत राहा, तुम्हाला मिळून पण जाईल, पण ते त्या मार्गाने योग्य नाही वाटत, कारण त्या मार्गाने तो success नाही होत माणूस. त्यासाठी तुम्हाला ज्या मार्गाने जायचं आहे त्या मार्गाने लवकरात लवकर success व्हायचा असेल तर प्रॉपर पद्धतीने व्हिडिओज बनवणं, व्हिडिओमध्ये एडिटिंग करणं, व्हिडिओमध्ये शूटिंग चांगलं करणं, ह्या सगळ्या गोष्टी जर क्वालिटी असेल तर तुम्ही नक्कीच Youtuber बनू शकता. आता यूट्यूबचे जे क्रायटेरिया आहेत, जसं की 1000 सबस्क्रायबर म्हणजे 1000 लोकांना तुम्हाला गोळा करून त्यांना तुम्हाला तुमचं चॅनल सबस्क्राईब करायला लावायचं आहे, म्हणजे त्यांचं तुम्हाला सदस्य करून घ्यायचं आहे. हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये असलं तरी पण अनेक लोक आहेत ज्यांना तुम्ही रोज रोज व्हिडिओ पाठवून सांगू शकता की अरे दादा माझं चॅनल सबस्क्राईब कर. आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर तुमची पहिली पायरी चढल्याचं पूर्ण होतो. आणि इथेच थांबता येत नाही, तर 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर 4000 वॉच टाईम, 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. आता 4000 तास म्हणजेच 2,40,000 मिनिटे I think, आणि 2,40,000 मिनिट इतके लोक तुमचा व्हिडिओ पाहिलेलं पाहिजे, तेव्हा कुठं यूट्यूबला वाटेल की अरे हां. आणि पहिल्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर 2,40,000 मिनिटं जर ते असतील तर ते तुमचे स्वतःचे व्हिडिओज पाहिजे. असं नाही आहे की कोणी कुठून तरी व्हिडिओ उचललात आणि टाकलात, कुठून तरी गाणं उचललात आणि टाकलात, असं नाही चालत. असे हे कॉपीराईट क्लेम्स येतात, कॉपीराईट स्ट्राईक येतात आणि त्याच्यानंतर तुमचं चॅनल परत डिलीट होतं. त्यापेक्षा तुम्ही तुमचा व्हॉइस ओव्हर द्या, तुम्ही तुमचे व्हिडिओज टाका. मग आता हे ideas कुठून सुचणार हे सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्यासाठी टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे ना, तर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आयडिया पाहिजे असतील की YouTube channel कोणतं क्रिएट करायचं, यासाठी मी अनेक पद्धतीने कसे कसे काय काय करायचं, तुम्हाला फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे, तुम्हाला चेहरा सुद्धा नाही दाखवायचा आणि तुम्हाला जर चेहरा दाखवायचा असेल तर तुम्हाला कॉन्फिडन्स कसा आणायचा स्वतःमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी कमीत कमी या YouTube चॅनलवरती 10 असे टिप्स सांगितलेले आहे की जेणेकरून तुम्ही तशा पद्धतीने व्हिडिओज बनवू शकता. खोटं वाटतंय तर तुम्ही माझ्या पूर्ण व्हिडिओजमध्ये जाऊन पाहू शकता की YouTube channel बनवण्यामध्ये ideas काय काय आहेत. खूप चांगले चांगले ideas दिले आहेत, त्याचा वापर करा आणि एक नवीन चॅनल क्रिएट करून आहे ना पटकन कमाई करायला सुरुवात करा. आता प्रश्न असा असतो की अनेक लोक आहेत की त्यांचे सुद्धा YouTube channel आहेत आणि त्यांचे YouTube channel आहेत तर ते YouTube channel grow करण्यासाठी <clears throat> त्यांचे सबस्क्रायबर पूर्ण होत नाहीयेत. सबस्क्रायबर पूर्ण झाले तर वॉच टाइम पूर्ण नाही होत आहे, वॉच टाइम पूर्ण झाल्यानंतर कॉपीराइट स्ट्राईक जास्त येत आहे आणि त्याच्यामुळे तुमचे रियूज कंटेंटमुळे कधी कधी चॅनल डिमॉनिटाईज होते किंवा काहीतरी तुम्हाला एरर्स येतात. ह्या सगळ्या गोष्टी येतात, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, पण हे प्रॉब्लेम्स तुम्हाला दूर करता येतात, काही टेन्शन नाहीये. फक्त इतकंच की तुम्हाला स्मूथली काम करावं लागतं. स्मूथली याचा अर्थ एकदम काटेकोरपणे आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने सिस्टमॅटिकली काम करावं लागतं. इथे Youtuber जर तुम्हाला व्हायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्यावरती एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉपीराइट क्लेम न येता तुमचे स्वतःचे व्हिडिओज पाहिजे, स्वतःचं व्हॉइसवर पाहिजे, काहीतरी क्वालिटी ॲडेड पाहिजे, तर तुम्हाला YouTube पण साथ देईल. YouTube बोलेल की ठीक आहे, हा जेन्युन आहे, हा पर्सननी खरंच खूप मेहनत केल्या आणि म्हणून तुम्हाला YouTube जो चॅनल आहे त्या ॲडसेन्सची परमिशन मिळते आणि तिथून तुमची कमाई सुरू होते. मित्रांनो, YouTube आता माझे दोन ॲडसेन्स, माझं एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. म्हणजे मी YouTube channel, माझे तर दोन YouTube channel monetise झाले, मी सुद्धा त्याच पहिल्या स्टेजमध्ये आहे, पण एक चॅनल माझा मॉनिटाईज होऊन डिमॉनिटाईज झाला. डिमॉनिटाईज का झाला? कारण भरपूर सारे रिझन्स आहेत जे डिमॉनिटाईज होण्यामागे. त्या बाबतीत सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओज तुम्हाला दिलेला आहे, ते तुम्ही पाहिलेला असाल की डिमॉनिटाईज होण्यामागे सुद्धा रियूज कंटेंट असेल किंवा तुम्ही तुमचा कॉपीराइट्स कंटेंट्स असतील, असे बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, तर त्याला सुद्धा तुम्ही दक्ष राहा. Youtuber बनायचं असेल तर या टिप्स तुम्ही खूप म्हणजे खूप तंतोतंत काटेकोरपणे पालन करा, कारण जर तुम्हाला Youtuber बनायचं असेल तर सक्सेसफुल Youtuber तोच असतो जो रात्रंदिवस मेहनत करून लोकांपर्यंत काहीतरी नॉलेज पोहोचू शकतो आणि स्वतःचं सुद्धा डोकं वापरून काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. तर YouTube channel open केल्यापासून तुम्हाला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करणं सोपं असतं. हे आता 1000 सबस्क्रायबर कसे पूर्ण करायचे यासाठी मी लवकरच तुमच्यासाठी एक ट्रिक्स घेऊन येईन, टिप्स घेऊन येईन. 100% तो वर्क होणारा टिप्स तो मी तुम्हाला लवकरच त्या व्हिडिओजमध्ये सांगेल. दुसरी गोष्ट म्हणजे 4000 वॉच टाइम जर तुम्हाला कंप्लीट करायचे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला ट्रिक्स आणि टिप्सनी सांगणार आहे. YouTubeवरती 4000 वॉच टाइम कसे कंप्लीट करायचे ते सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येईन. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाइम तुमचे पूर्ण झाले, त्याच्यानंतर मात्र एक गोष्ट असते, त्यानंतर तुमचा खडतर प्रवास सुरू होतो $100 कंप्लीट करण्यामध्ये आणि त्याच्यामध्येच तुमचे 2-3 महिने तर आरामशीर निघून जातात. काही काही लोकांना एक महिना काय 15 दिवसातच $100 आरामशीर होतात आणि काही काही लोक असं असतात की ज्यांना एक वर्ष निघून जातो, 2 वर्ष निघून जातात, तरी सुद्धा $100 होत नाहीत. असं सुद्धा प्रश्न आहे, असं सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत. मेहनत हे खूप महत्त्वाचं आहे आणि सातत्य सर खूपच महत्त्वाचं आहे. यूट्यूब जर तुम्हाला बनायचं असेल, Youtuber बनण्यासाठी तुमचं जर स्वप्न असेल तर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करणं खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं जमायला पाहिजे. त्याच्यासाठी मी व्हिडिओ एडिटिंगचा पूर्ण कोर्स, जसं की तुम्ही एक मोबाईलवरती सुद्धा व्हिडिओ एडिटिंग करू शकता, तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये पण व्हिडिओ एडिटिंग करू शकता, किंवा तुम्ही तुमचं आपलं मोबाईल असेल, VN apps असतील, काइन मास्टर असतील किंवा क्लिपचॅम्प असेल, असे बऱ्याच साऱ्या व्हिडिओ एडिटिंगचे फ्री टूल्स आहेत. ते फ्री टूल्स वापरून तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की व्हिडिओ एडिटिंग आपण कसं करायचं. फुल कोर्स देईन मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये, तुम्हाला प्रॉपर पद्धतीने शिकता येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगचा संपूर्ण कोर्स तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.